तर मुलांनो, आज आपण निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्याअंतर्गत एका नवीन साहित्याची ओळख करून घेणार आहोत. आता या साहित्याचे नाव काय आहे? प्रश्न विचारतो, उत्तर सांगतो.
प्रश्न
आता आपल्याला काही कार्ड दिलेले आहेत. यामध्ये काय दिलेले आहेत? कार्ड दिलेले आहेत आणि या कार्डवर आपल्याला प्रश्न दिलेले आहेत.
पाच.
आता या ठिकाणी मी प्रश्न वाचणार आणि तुम्ही उत्तर सांगायचं, ठीक आहे? आणि मग आपण आपण दिलेलं उत्तर, म्हणजे तुम्ही दिलेलं उत्तर बरोबर आहे की नाही ते आपण या ठिकाणी या बॉक्समध्ये टाकणार आणि आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे पाहणार, ठीक आहे? आता बघा, प्रश्न आहे, शाळेला सुट्टी कोणत्या वारी असते?
रविवारी.
कोणत्या वारी असते?
रविवारी.
आता आपलं उत्तर बरोबर आहे किंवा नाही हे बॉक्स आपल्याला सांगेल, आहे की नाही? आता बघा, आपण याच्यामध्ये कार्ड टाकणार. काय आलेलं आहे?
रविवार.
म्हणजे आपलं उत्तर काय आहे? बरोबर आहे.
बरोबर.
आता समजलं तुम्हाला? असेच आपण एक एक प्रश्न विचारणार आणि आपण आपलं उत्तर बरोबर आहे की नाही किंवा नाही हे आपण तपासणार आहोत, ठीक आहे? आता सांगा, पाच अधिक शून्य किती?
पन्नास.
पाच अधिक झिरो,
पन्नास.
पाच अधिक झिरो किती?
पाच. पाच.
पाच. आता आपण पाहूया बरोबर उत्तर आहे की नाही. आपण एक बॉक्समध्ये टाकायचं. किती आहे उत्तर? बरोबर आहे का? हा, बघा, आज शनिवार आहे. आज कोणता वार आहे? शनिवार आहे. तर उद्या कोणता वार असेल?
रविवार.
पाहू आपण.
रविवार.
आहे रविवार. हा, दहा पक्षी झाडावर बसले, त्यातील आठ उडाले, किती राहिले?
दोन.
किती राहिले?
दोन.
दोन. काल गुरुवार होता, आज कोणता वार असेल?
शुक्रवार.
पाहू आपण.
शुक्रवार.
कोणता वार आहे?
शुक्रवार.
शुक्रवार. आता सांगा, आयताकृती वस्तू कोणती? आयताकृती वस्तू पुस्तक, चेंडू, पेन, लाडू.
पुस्तक. पुस्तक. पुस्तक.
आयताकृती वस्तू कोणती?
पुस्तक. पुस्तक.
पुस्तक. आता सांगा, आठ दशक आठ, आठ दशक आठ किती?
सोळा. सोळा.
आठ दशक आणि आठ किती?
ऐंशी. अठ्ठ्याऐंशी.
किती?
अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी. आठ दशक म्हणजे ऐंशी आणि आठ म्हणजे किती?
अठ्ठ्याऐंशी.
आता बरोबर आहे का पाहून घेऊ. किती आहे?
अठ्ठ्याऐंशी.
बरोबर. पन्नास अधिक चार किती?
चोपन्न.
चौपन्न. आता सांगा, प्रश्न ऐकायचा. एका खोडरबरची किंमत दोन रुपये. एका खोडरबरची किंमत दोन रुपये, तर तीन खोडरबरची किंमत किती?
दोन. सहा.
किती?
सहा.
पाहू आपण बरोबर आहे का.
सहा.
आता बघा, एका टोपलीत पाच चिकू आहेत. एका टोपलीत किती चिकू आहे?
पाच.
पाच. त्यात आणखी चार ठेवले तर टोपलीत एकूण किती चिकू झाले?
नऊ.
पाहू आपण किती झाले?
नऊ. नऊ.
नऊ चिकू. आता बघा, एका फुलदाणीत सात फुले आहेत. एका फुलदाणीत सात फुले आहेत, त्यात आणखी पाच फुले ठेवली तर एकूण फुले किती?
सात. बारा.
बारा.
बारा. चलो. बारा.
किती?
बारा.
बारा. आता पन्नास. पन्नास म्हणजे किती दशक?
पाच.
किती दशक?
पाच.
पाच. पाहू आपण बरोबर आहे का.
पाच.
पाच दशक म्हणजे पन्नास. आता योग्य जोडी कोणती? हे पंधरा, हे पंधरा बरोबर आहे का? सात, हे सात बरोबर आहे का? नऊ, हे नऊ. आणि त्याची बरोबर जोडी कोणती?
दहा.
म्हणजे नाव आणि अंक, हे अक्षरी आणि अंकी आणि अक्षरी हे कोणतं बरोबर आहे त्याच्यात? हे पंधरा पंधरा बरोबर आहे का? सात सात हे असं, हे आठ बरोबर आहे, हे नऊ दहा, इथे बरोबर कोणती जोडी आहे?
पंधरा. सर पंधरा.
सर पंधरा.
पंधरा. पंधरा सर. सर पंधरा. पंधरा.
हा, खालीलपैकी वर्तुळाचा आकार असणारी वस्तू सांगा.
वर्तुळ.
खालीलपैकी वर्तुळाचा आकार असणारी वस्तू सांगा. आता वस्तू कोणती आहे? साबणाची वडी, बांगडी, मेणबत्ती, पुस्तक. ज्याचा आकार वर्तुळासारखा आहे असे कोणती वस्तू आहे त्यातली?
वर्तुळ.
साबणाची वडी आहे का? बांगडी आहे का?
सर बांगडी.
मेणबत्ती, पुस्तक.
सर बांगडी. बांगडी. बांगडी.
काय आहे?
सर बांगडी.
पुस्तक गोल आहे.
सर बांगडी.
पाहू आपण
बांगडी.
काय बरोबर आहे?
बांगडी.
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 नऊच्या मागील क्रमाने येणारी चौथी संख्या. नऊच्या माग आणि चौथी संख्या कोणती?
तेरा.
मी काय म्हटलं? नऊच्या माग चार नंबरवर कोणती संख्या?
पाच. सर पाच. सर पाच. सर पाच. पाच.
पाहू आपण.
पाच.
नऊच्या माग चार नंबर कोणती संख्या आहे?
पाच.
पाच. आता दहा रुपये म्हणजे दहा रुपये म्हणजे एक अधिक एक रुपया, दोन अधिक दोन रुपये, पाच अधिक पाच रुपये किंवा दोन अधिक एक रुपया. दहा रुपये म्हणजे किती? एक रुपया आणि एक रुपया दहा रुपये होते का? दोन रुपये आणि दोन रुपये दहा होते का? पाच रुपये आणि पाच रुपये दहा होते का? दोन रुपये
यस सर, पाच पाच. सर, पाच पाच. पाच आणि पाच.
पाच आणि पाच हो
दहा. पाच आणि पाच दहा.
पाच आणि पाच दहा.
दहा.
ब्याण्णवच्या आधीची पहिली संख्या कोणती? ब्याण्णवच्या आधीची
एक्याण्णव. एक्याण्णव.
किती?
एक्याण्णव.
एक्क्याण्णव. सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर किती होतील? सत्तावीस मधून तीन वजा केल्यानंतर किती होतील? किती राहील सर्वताचे सांगा. सत्तावीस मधून तीन वजा केल्यावर किती राहील?
पंधरा.
सत्तावीस मधून तीन वजा केल्यावर पंधरा राहील का?
सर चोवीस.
किती राहील?
चोवीस.
पाहू आपण किती राहील?
चोवीस.
चोवीस. नव्याण्णवच्या मागील क्रमाने येणारी दुसरी संख्या कोणती? नव्याण्णवच्या मागील क्रमाने येणारी दुसरी संख्या.
नव्वद.
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
दुसरी संख्या म्हटलं.
सत्त्याण्णव. सत्त्याण्णव. सत्त्याण्णव.
हो आपण मुलांचं बरोबर आहे तर
सत्त्याण्णव. सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. नव्याण्णवच्या मागील दुसरी संख्या सत्त्याण्णव राहील ना. एक पेक्षा लहान संख्या कोणती? एक पेक्षा लहान.
झिरो. झिरो.
आता बघा चाळीस ही संख्या अंकी लिहा. कसं लिहिलं जाईल चाळीस?
चाळीस. चार आणि झिरो.
चार
झिरो.
चाळीस, चारावर शून्य चाळीस.
चाळीस.
वीस वजा तीन किती? वीस मधून तीन गेले किती राहिले?
सोळा. सोळा.
हा,
सोळा. सतरा. सतरा.
चार वजा तीन किती?
चार तीन. एक. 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 एक उरला. सर एक.
किती?
एक.
एक. सतरा नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती? सतरा नंतर येणारी संख्या कोणती?
सोळा. सोळा.
सतरा नंतर येणारी संख्या कोणती?
अठरा.
कोणती?
अठरा.
पाहू आपण बरोबर आहे का? किती?
अठरा.
अठरा. दोन मिळवले तर किती होतील?
सतरा.
गडबड करू नको ना.
सत्तेचाळीस सत्तेचाळीस
सत्तेचाळीस म्हणणं पटकन.
सत्तेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
हा, पंचेचाळीस दोन मिनिट किती? आठवड्याचे वार किती?
सात सात
किती?
सात.
सात.